नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शांतिदूत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिर संपन्न. दिघा रामनगर येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त शांतिदूत बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं दिघा रामनगर येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळी विभागातील तरुणांनी रक्तदान शिबिरास चांगला प्रतिसाद दिला. या शिबिरास आयोजक बुद्ध प्रकाश दिलपाक व त्यांची कार्यकारिणी तसेच वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सचिव गौतम शिलवंत, तालुका महासचिव राजेश भालेराव, दिघा विभाग अध्यक्ष संजय वाघ, वॉर्ड क्रमांक 3चे अध्यक्ष धनराज निकम, भारतीय बौद्ध महासभेचे विष्णुनगर शाखेचे वॉर्ड पदाधिकारी डॉक्टर विनोद पाटील, प्रभात मोर्या, सेजल पाल, प्राजक्ता सावंत यांची उपस्थिती होती. ज्या युवकांनी रक्तदान शिबिरात सहभाग घेतला त्यांना S News महाराष्ट्राचे नवी मुंबई जिल्हा मुख्य प्रभारी रवी पी ढवळे सर यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आलं. रवी पी ढवळे सर, नवी मुंबई जिल्हा.
75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आपल्यासोबत आयोजन करतायत. तर तुम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे, याबद्दल तुमची काय भूमिका असणार आहे?
सर्वप्रथम तर मी या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि शांतिदूत बहुउद्देशीय सामाजिक संस्था, रामनगर, दिघा, नवी मुंबई गेल्या 4 वर्षापासून सातत्याने रक्तदान शिबिराचा कार्यक्रम राबवत आहे. यावर्षी आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये आमच्या रामनगरमधील सर्व स्वैच्छिक आणि इच्छुक रक्तदाते तसेच आमचे सहकारी सर्व मंडळांचे अध्यक्ष, संस्थेचे अध्यक्ष तसेच आपल्या काही कार्यकर्त्यांच्या सहभागाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही दरवर्षी सालबतप्रमाणे रक्तदान शिबिर आयोजित करत असतो.